आहे. देवाची सेवा म्हणून सगळं आपल्या वाट्याला आलेलं कर्म करायचं. आपण वाणीने जे बोलतोय हे सुद्धा परमात्म्याचीच कृपा आहे. काल आपण याचा विचार केलाय. आपण जो निश्चय करतोय बुद्धीने, बुद्धीमध्ये सुद्धा परमात्म्याची शक्ती आहे. आपण इंद्रियांच्या द्वारा पाहतोय, परमात्मा आत बसलाय म्हणून पाहतोय. जर आत परमात्माच नसेल तर आपल्याला काही दिसणार नाही. आतलाच प्रकाश बाहेर येत असतो. म्हणून अशी भावना करायची की परमात्माच माझ्याद्वारे सर्व काही करतोय. तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर, जे जे काही करीतो देवा, जे जे काही करीतो देवा,
जे जे काही करीतो देवा, जे जे काही करीतो देवा,
ते ते सेवा समर्पित,
ते ते सेवा समर्पित, ते सेवा सेवा समर्पित, ते सेवा समर्पित, ते सेवा
भगवान परमात्माच आहे. अशा भावनेने जे जे काही केलं ती ती भक्ती होती. आगामी जे तुला आगवा, ते तुला तुकतयाची सद्भावा, तरी न करिता पांडवा भजन झाले. तो काही करत नसला तरी सुद्धा भजन होतं, आणि आपण सर्व काही केलं तरी भजन करून सुद्धा भजन होत नाही. ज्याला सर्वत्र परमात्म्याची प्रतीती येऊ लागली, सर्वत्र परमात्मा आहे असं म्हणून कायिक वाचिक मानसिक सर्व काही सर्व सनेत भगवंताला समर्पित केलं, याला भागवत धर्म असं म्हटलंय. तो कर्म जरी करत असला तरी त्याला समाधी आहे असं नाथ महाराज म्हणतात. कर्माचरणी समाधी एक म्हणती न घडे कधी. इकडे इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. कर्माचरणी समाधी एक म्हणती न घडे कधी, ते पावले नाही निजात्म बोधी, जाण त्रिशुद्धी विदेहा. हा खंबावती. कर्माचरणी समाधी एक म्हणती न घडे कधी, ते पावले नाही निजात्म बोधी, जाण त्रिशुद्धी विदेहा. हा खंबावती राग आहे, प्रसिद्ध राग आहे, प्रसिद्ध. भिन्न षडज पण म्हणतात याला. साधू संतांनी जी समाधी सांगितलेली आहे ती म्हणजे डोळे झाकून बघण्याची बसण्याची समाधी नाही. तटस्थ अवस्था प्राप्त करून घेणं ही सुद्धा समाधीच आहे, पण ती हठयोगातली समाधी आहे. संतांनी जी समाधी सांगितलेली आहे ती व्यवहारकालीन समाधी सांगितलेली आहे.